Hello, good morning. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की घरी कलरचं काम आम्ही काढलेलं आहे. खूप पसारा आहे. आज काय झालं, आम्हाला वॉशिंग मशीनचं कनेक्शन करायचं होतं आणि त्याच्यासाठी आम्ही इलेक्ट्रिशियनला सकाळी लवकर बोलवलेलं, कारण 10-11 वाजता कलर काम करणारे येतात. म्हटलं हे जे आहे कनेक्शनचं हे लवकर झालं की मग त्याच्यावरती कलरिंग पुट्टी वगैरे व्यवस्थित होऊन जाईल. आणि झालं असं की आमचं लक्ष नसताना त्या इलेक्ट्रिशियनने डिरेक्टली काम स्टार्ट केलं. आम्ही सामान काढलं पण नव्हतं किचनमधलं आणि पूर्ण किचनमध्ये अशी धूळ उडाली. त्यानंतर मग किचनमध्ये काही करण्यासाठी काही होपच नव्हता. जे काही नाश्ता आम्ही बनवला होता पोहे तेवढंच. म्हटलं आता दिवसभर तर काहीच किचनमध्ये करता येणार नाही, कारण हे क्लीन करून पण पुन्हा धूळ उडणारच आहे. तरी आम्ही वरचेवर जितकं आम्हाला शक्य होईल तितकं क्लीन केलं. त्यानंतर कलर काम करणारे आले. हॉलला कालच्या दिवशी पुट्टीचे 2 लेअर झाले होते. आज हाताने ते घासणार होते आणि त्याची पण इतकी धूळ उडालेली होती. सो मी म्हटलं शौर्यला घेऊन मी जाते मॉलमध्ये, कारण इतक्या धुळीमध्ये शौर्यला घरी ठेवणं शक्यच नव्हतं. म्हणून मग मी शौर्यला घेऊन मॉलमध्ये गेली. म्हटलं चला तिथे फिडिंग रूम असते, तिथे त्याला थोडंफार दूध देऊ, थोडंफार फ्रूट्स वगैरे खायला घालू आणि 4-5 वाजेपर्यंत संध्याकाळी काम होऊन जाईल आणि मग त्यानंतर निवांत घरी जाऊ. सो शौर्य खूप खेळला, त्याला मनमोकळेपणाने जेवढं खेळायचं मी खेळून दिलं. शौर्य भरपूर खेळला. मी त्याला टाईम झोनमध्ये घेऊन गेली. टाईम झोनमध्ये मी कुठल्याही प्रकारचं तिकीट काढलं नाही, कारण शौर्य कधीच एका ठिकाणी बसत नाही खेळण्यासाठी आणि त्याचं तितकं वय पण नाही की त्याला ते गेम्स समजतील. सो आम्ही त्याला फक्त तिथे नेतो, तो चेक करत राहतो कोणता गेम कसा आहे आणि कसा खेळला जातो ते सगळं बघत असतो. त्यातल्या त्यात त्याला ही बस इतकी आवडली होती ना की तो जवळजवळ 2 ते 3 तास या बसवरतीच खेळत होता. आम्ही मॉलमध्ये गेल्यानंतर 1-1.5 तास तो या बसवरती खेळला आणि संध्याकाळी झोपेतून उठल्यानंतर पण 1 तास तरी खेळला त्या बसवरती. त्याला इतकी आवडलेली. मी त्याला दुसरीकडे डायवर्ट करत होते पण तो बसमध्येच जाऊन बसायचा आणि तिथेच खेळायचा. लकीली वीक डे होता, त्यामुळे मॉलमध्ये काहीच गर्दी नव्हती, कुठली दुसरी लहान बाळं पण नव्हती. त्यामुळे त्याला जितकं हवं तितकं खेळता येत होतं आणि खुश होता तो. खूप खेळला, म्हणजे जवळजवळ ना आम्ही मॉलमध्ये गेल्यापासून तो 4 वाजेपर्यंत कंटिन्यू खेळत होता. सकाळपासून झोपलाच नव्हता, त्याची झोपच उडून गेली होती मॉल बघून. आणि मग त्याच्यानंतर आम्ही हॅमलीजमध्ये गेलो. हॅमलीजमध्ये आम्ही थर्ड टाईम गेलो असू लास्ट 2 वीकमध्ये. हॅमलीजमध्ये 80%चा ऑफ चालू आहे बुक्सवरती, खेळण्यांवरती 60%. काही खेळणे घेतले त्याला ऑफरमध्ये. त्याने सगळ्या खेळण्या तिथे ओपन केल्या, छानपैकी खेळला. त्याला इतकी क्युरिओसिटी होती, काय काय घेतलं आहे मम्मा दाखव ना, असं म्हणता म्हणता सगळ्या खेळण्या तिथेच ओपन झाल्या. खेळून खेळून तो प्रचंड थकला होता आणि आता तर त्याला झोप आवरत नव्हती. शेवटी तो झोपला, त्याला मांडीवरती घेऊन झोपवले आणि जवळजवळ 1 ते 1.5 तास तो झोपला. शौर्य झोपल्यावरती तेवढंच थोडा वेळ मला जरा रेस्ट मिळाली. म्हणजे रेस्ट म्हणजे बसूनच होते, पण तेवढंच त्याच्या मागे दिवसभर खूप पळाले मी पण मॉलमध्ये. परत तो 5:30 वाजता उठला, परत टाईम झोनमध्ये जाऊन तो खेळला. टॉय बस काही केला त्याने सोडली नाही. त्यानंतर त्याच्या पप्पांनी फोन केला, त्यांना म्हटलं तुम्ही फ्रेश होऊन या, आपण बाहेरच जेवण करू. आम्ही जवळच जे कृष्णा व्हेज करून नवीन हॉटेल ओपन झालेलं आहे तिथे गेलो आणि खरंच ते हॉटेल इतकं सुंदर होतं ना. कृष्णाची थीम ठेवलेली आहे त्यांनी. खूप सुंदर हॉटेल, कृष्णाचेच गाणी लावली होती आणि तिथला जो स्टाफ होता तो पण इतका प्रेमळ आणि शांत होता. आणि सगळीकडे कृष्णाचे फोटोज, एकदम इतकं म्हणजे प्रसन्न मंदिरात आल्यासारखं ॲम्बियन्स त्यांनी बनवला आहे. नक्की विजिट करा. आम्ही क्रंची पालक पनीर स्टार्टर मागवलेलं, ते इतकं सुंदर होतं, इतकं म्हणजे लहान मुलांसाठी हायली रिकमेंडेड आहे आणि टेस्ट अप्रतिम. तुम्ही लोकं जर धानोरी वगैरे साईडला राहत असाल तर नक्की जा. त्यानंतर आम्हाला काही अर्जंट कामासाठी पुण्यामध्ये जायचं होतं स्वारगेटला. आम्ही निघालो. ऑन the way मंडईच्या इथे छान कंदील दिसले. मग म्हटलं चला कंदील विकत घेऊ आणि एक छानसं कंदील विकत घेतलं. तुम्हाला ते दिवाळीमध्ये दिसेलच आम्ही कोणतं घेतलं, पण इतके छान होते ना कंदील, म्हणजे ओल्ड स्टाईलचे जे आपण लहानपणापासून बघत आलेलो आहोत त्या प्रकारचे हे सुंदर कंदील होते आणि इतके देखणे दिसत होते. असं वाटत होतं की प्रत्येक कंदील विकत घ्यावं, इतकं सुंदर दिसत होतं. आणि त्यानंतर लगेचच आम्ही पुढे स्वारगेटला जायला निघालो. रात्री इतकी ट्रॅफिक नव्हती, पण मंडईमध्ये थोडीफार लागली ट्रॅफिक. शौर्य आणि मी इतके मेंगळलेलो, आम्ही पूर्ण थकलेलो दिवसभर मॉलमध्ये खेळून. तिथून रिटर्न येता येता आम्हाला 12:30 वाजले घरी यायला. चला तर आजचा व्लॉग इथेच मी संपवत आहे. उद्याच्या व्लॉगमध्ये भेटूयात.
मी सगळे कलरचे अपडेट्स उद्याच्या व्लॉगमध्ये देणारच आहे. कुठपर्यंत कलर आलेला आहे, कोणता कलर आम्ही देत आहोत आणि आत्ता कोणतं काम चालू आहे, सगळं सगळं सांगणार आहे. उद्या पुन्हा जाणार आहोत का मॉलमध्ये ते सुद्धा सांगेल. सो एडिटिंगसाठी आणि शूटिंगसाठी इतका वेळ मिळाला नाही, कारण खूप मोठा दिवस होता. पण हो, तुम्हाला सगळे अपडेट्स द्यायचे आहेत. तुम्ही इतकं भरभरून प्रेम देत आहात चॅनलला, त्यासाठी खूप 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 कृतज्ञता. भेटूयात उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत खूप प्रेम आणि धन्यवाद.